नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचत असेल की सुनील तटकरे हे 50 ते 80 हजाराच्या मध्यंतरी कुठेतरी फरकाने जिंकतील, शिंदे गटाचे अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांचा दावा. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की 7 मे रोजी 32 रायगडच्या निवडणुका झाल्या आणि या 32 रायगडमध्ये सुनील तटकरे आणि अनंत गीते हेच प्रामुख्याने विरोधक म्हणून तिथे होते. कारण की मागच्या वेळेला पण सुनील तटकरे आणि अनंत गीते अशीच लढाई आपल्याला समोरासमोर पाहायला मिळाली होती. तर त्या दृष्टिकोनातून अलिबागचे शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांचं असं मत आहे की ते 50 ते 80 हजाराच्या मध्ये कुठेतरी फरकाने जिंकतील. आकडा तसा मोठाच आहे, कारण की जर आपण सर्वसामान्यांमध्ये चर्चा ऐकल्या तर अनंत गीते आणि सुनील तटकरे यांची जी काही लढत आहे ही अतिशय घासाघासीची होईल असं सर्वजण म्हणत आहेत. आणि कोण जिंकेल कोण हरेल हे अजूनपर्यंत कोणीही कॉन्फिडंटमध्ये सांगताना दिसत नाही आहे. तर मित्रांनो, अलिबागमध्ये जर आपण पाहायला गेलं तर सुनील तटकरे यांना 2019मध्ये शेतकरी कामगार पक्षासोबत युती असताना 99,463 मतं मिळाली होती आणि अनंत गीते यांना 79,497 हजार मतं मिळालेली होती. त्यावेळेला भाजप त्यांच्यासोबत होता आणि जवळजवळ 19,966 मतांचा लीड हा अलिबाग मूळ मतदारसंघातून सुनील तटकरे यांना 2019मध्ये मिळालेला होता. हे तुम्हाला सर्वांना कदाचित माहीत नसेल, पण माझ्याकडून माहिती करून घ्या. तर मित्रांनो, 2024मध्ये गणित उलटी झालेली आहे. शेकाप हा अनंत गीते यांच्यासोबत गेलेला आहे आणि भाजप हा सुनील तटकरे यांच्यासोबत गेलेला आहे किंवा सुनील तटकरे भाजपसोबत गेलेला आहे. ह्या उलट्या गोलांट्या उड्या, उलट्या पालट्या उड्या ह्या सध्या ह्या 5 वर्षामध्ये आपण भरपूर पाहिलेल्या आहेत. आणि 2024मध्ये मित्रांनो, अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये एकूण 2,97,396 मतदार होते आणि त्याच्यापैकी 1,78,960 असं एकूण मतदान झालेलं आहे. एकूण मतदानाच्या 66% मतदान हे अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये झालेलं आहे आणि 1,78,960 पैकी अनंत गीते आणि सुनील तटकरे यांना किती मतं मिळाली आहेत, कोणाच्या पार्ट्यात किती मतं गेलेली आहेत हे आपल्याला 4 जून रोजी निकालाच्या दिवशी समजेलच. परंतु अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांचं असं मत आहे की मी जवळजवळ 2024च्या निवडणुकीत 1,78,960 मतांपैकी 20,000चा लीड घेईल. अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये मित्रांनो 3 तालुके येतात, एक अलिबाग तालुका, एक रोहा तालुका आणि एक मुरुड तालुका. तर मित्रांनो, मुरुड तालुक्यामध्ये दळवी यांचं मत आहे की मी 8-9 हजाराचा लीड घेईन, तसेच अलिबागमधून 8-9 हजाराचा लीड घेईन आणि जो रोहा तालुक्यातील एक खारगाव जिल्हा परिषद मतदारसंघ आहे याच्यातून 2-3 हजाराचा मी लीड घेईन. अशा पद्धतीने एकूण 20,000 मतांचं लीड हा मी माझ्या अलिबाग मूळ मतदारसंघातून सुनील तटकरे यांना देईन. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आमदाराचं मत होतं. आता कशा पद्धतीने त्यांनी कॅल्क्युलेशन लावलेलं आहे, 50 ते 80 हजाराचे मते सुनील तटकरे हे फरकाने जिंकून येतील ते त्यांचं त्यांनाच माहिती. परंतु ज्या वेळेला मित्रांनो निवडणुका होतात, प्रत्येक वॉर्डमध्ये जे बूथ लावलेले असतात त्या बूथामध्ये विरोधी पक्ष आणि एक सत्ताधारी पक्ष अशा पद्धतीचे ते बूथ असतात. आणि ज्या वेळेला निवडणूक 5-6 वाजल्याच्या नंतर संपते त्यावेळेला मित्रांनो त्या बूथावरून आपल्या पक्षाचे किती मतदार मतदानासाठी मतदानाचा हक्क टाकण्यासाठी गेलेले आहेत ते सर्व याद्या कलेक्ट करतात जे कोणी उमेदवार असतील ते. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो काउंटिंगच्या आधारे आपल्याला जवळजवळ समजतं की आपण जिंकू किंवा हरू. अशा पद्धतीच्या काउंटिंग हे दोन पक्षाचे उमेदवार आपल्याला सांगू शकतात. परंतु तसं काही अजूनपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे माझ्या कानावर तरी अजूनपर्यंत काही गोष्टी आलेल्या नाही आहेत. आणि 2024ची ही जी निवडणूक आहे मित्रांनो, जरी एखाद्या बूथवरून एखादा पक्षाचा मतदार मतदान टाकण्यासाठी गेला तरीसुद्धा तो त्याच पक्षाच्या एका व्यक्तीला मतदान करेल असं नाही आहे मित्रांनो. कालच मी एका माझ्या शेतकरी कामगार पक्षाच्या मित्राशी बोललो, त्याचं असं मत होतं की मुरुड तालुक्यामध्ये दोन महिला, मुस्लिम महिला ह्या ज्या वेळेला एका रिक्षातून सुनील तटकरे यांना मतदान टाकण्यासाठी जात होत्या त्यावेळेला रिक्षावाल्यांनी त्यांना विचारलं की तुम्ही कोणाला मतदान करणार आहात. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आम्ही मशालला मतदान करणार आहोत. त्यावेळेला त्या दोन महिलांना रिक्षातून त्यांनी उतरवलं. अशा पद्धतीने मला एका माझ्या मुरुडच्याच मित्रांनी ही गोष्ट सांगितली. तर मित्रांनो, म्हणून ह्या 2024च्या ज्या निवडणुका आहेत याच्यामध्ये जो मतदार आहे, कंटाळलेला मतदार आहे, कशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण महाराष्ट्राचं झालेलं आहे, तो काय निर्णय घेईल, कोणाला मतदान करेल हे पाहणं पण तेवढंच अगत्याचं ठरणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून 2000 जी काही 24ची निवडणूक आहे ही मित्रांनो क्रॉस वोटिंग हा ह्यातला एक सर्वात महत्त्वाचा फॅक्टर ठरणार आहे, हे तुम्हाला मी इथं निश्चितप्रमाणे सांगतो. कारण की जी लोकं कंटाळलेली आहेत, एक विशिष्ट विचारधारा घेऊन चाललेली आहेत आणि विशिष्ट विचारधाराच्या पक्षाच्या नेत्याला ते निवडून देतात मतदार, परंतु तो नंतर स्वतःच्या स्वतःसाठी कशा पद्धतीने बेडूक उड्या मारतो हे आपण येत्या 5 वर्षामध्ये पाहिलेलं आहे. परंतु मित्रांनो, हा विषयाचा दुसरा भाग होता. परंतु अलिबागचे शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांच्या मते 50 ते 60, 50 ते 80 हजाराच्या मध्ये फरकाने कुठंतरी सुनील तटकरे जिंकतील असं त्यांचा दावा आहे. आणि अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये ते 20,000चा लीड घेतील. मला वाटतं कालच एका मुरुडच्या अजित कासार माजी तालुका चिटणीस शेतकरी कामगार पक्षाचे यांना मी यांची एक मुलाखत घेतलेली होती दूरध्वनीवरून. त्यांचं असं मत आहे की 40,000च्या आसपास हे मतदान मुरुड तालुक्यामध्ये झालेलं आहे, त्याच्यापैकी 28 ते 30 हजार मतं आम्ही घेऊ आणि 20 हजारचा लीड हा मुरुड तालुक्यातून आम्ही देऊ. नंतर अजित कासार हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले आहेत आणि कशा पद्धतीने 20 हजारचा लीड आम्ही देऊ असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांच्याच आमदार सांगतात की आम्ही संपूर्ण मतदारसंघातून 20 हजारचा लीड देऊ. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ह्या गोष्टी होत आहेत. तसंच मी कालच एका शाखा पक्षाच्या नेत्याचा मला कॉल आला होता आणि त्या बाबतीत मी ह्या गोष्टी बोललो. त्यावेळी त्यांनी सांगितलं की मागच्या ज्या निवडणुका झाल्या विधानसभेच्या 2019च्या, त्यावेळेला पंडित पाटील 100% जिंकून येतील असंच हे अजित कासार आणि त्यांचे भगत मंडळी जी सध्या शकापासून राष्ट्रवादीमध्ये गेली ते बोलत होते, परंतु प्रत्यक्षात तसं काही झालं नाही. मुरुड तालुक्यातून शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांना लीड मिळाली. त्याच्यामुळं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ती एक हास्यास्पद गोष्ट आहे आणि अशा पद्धतीच्या गोष्टी घडतील असं नाहीच आहे. आज ते बोलतील आम्ही जिंकू, आम्ही बोलू आम्ही जिंकू, परंतु प्रत्यक्षात त्या माणसाने मला अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं की मुरुड तालुक्यामध्ये आम्ही समसमान राहू शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने प्रिडिक्शन करत असताना जी वस्तुस्थिती आहे ती महत्त्वाची एखाद्या माणसाला सांगणं गरजेची गोष्ट असते. तर अशा पद्धतीचा एक छोटासा मित्रांनो व्हिडिओ बनवला, याच्यामध्ये आमदार महेंद्र दळवी यांचं म्हणणं काय आहे, कारण की अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातमी विशेष कार्यक्रमामध्ये मी चालत असताना खास करून मतदारसंघातल्या छोट्या मोठ्या गोष्टी ऐकण्यासाठी माझे जे प्रेक्षक, जे लोकल प्रेक्षक आहेत त्या बातम्या अधिक उत्सुकतेने बघत असतात आणि म्हणून मी हा एक छोटासा व्हिडिओ मित्रांनो बनवला. याच्यामध्ये अजून जास्त काय तर सांगायचं राहिलेलं नाही आहे. इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.